चिरंजीव ऋषिकेश श्री विजय रोहिदास देवकते, राहणार मोहाडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी यांचे ज्येष्ठ चिरंजीव व चिरंजीविनी सौभाग्य कांक्षिणी विद्या श्री अंकुशराव रामराव बेंगाळ, राहणार कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांची सुकन्या यांचा शुभ विवाह सोहळा रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजून पाच मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर करण्याचं योजिले आहे. तरी या शुभमंगल प्रसंगी आपण उपस्थित राहून वधूवरास शुभाशीर्वाद द्यावेत यासाठीच हे आग्रहाचं निमंत्रण. स्थळ विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ, कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. श्री भास्करराव रामराव बेंगाळ, तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. संस्थापक अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ, कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस सतरा सदुसष्ट झिरो चार आणि पंच्याहत्तर झिरो सात डबल झिरो सत्तावन्न चौऱ्याऐंशी. श्री अंकुशराव रामराव बेंगाळ, सचिव, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ, कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. संचालक, श्री गजानन महाराज कृषी केंद्र, कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मोबाईल नंबर शहाण्णव त्र्याहत्तर चौसष्ट ऐंशी पंचावन्न. श्री भास्करराव रामराव बेंगाळ साहेब यांनी असं आवाहन केलंय.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.